श्री स्वामी समर्थ. Navratri अवघ्या काही दिवसांवर आलेली आहे. तर नवरात्रीमध्ये बऱ्याच जणांचे प्रश्न, बऱ्याच जणांच्या शंका असतात. नवरात्रामध्ये घट बसल्यावर घरातल्या देवांची पूजा करायची का किंवा देव हलवावे का? एका घरामध्ये किती घट बसवावे, किती जणांनी उपवास करावा आणि नवरात्रीमध्ये महिलांनी आणि पुरुषांनी कोणती कामं अजिबात करू नये, त्याच पद्धतीनं रोज देवपूजा करावी का? घट हे नेमके कोणी बसवले तर चालतात किंवा घटस्थापना घरामध्ये सुरुवातीपासून नसेल आणि नवीन तुम्हाला घटस्थापनेला सुरुवात करायची असेल तर काय नियम आहेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. यंदा म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये बावीस सप्टेंबरला घटस्थापना आहे. तर घटस्थापना केल्यानंतर म्हणजे प्रतिपदा, पहिल्या दिवशीला पण प्रतिपदा म्हणतो, अश्विन शुद्ध प्रतिपदेला घट बसतात. तर इथून आपल्या उपवासाची सुरुवात होते. तर जे जे लोक नवरात्रीचे उपवास करतात त्यांनी पहिल्या दिवसापासून अगदी नवव्या दिवसापर्यंत उपवास केला जातो आणि दशमी दिवशी म्हणजेच दसऱ्या दिवशी उपवास बऱ्याच जणांचा सुटतो आणि काही जण जणांचा उपवास हा नवमी दिवशी सुटतो. आपल्या घरामध्ये जी परंपरा असेल त्या पद्धतीनं हे उपवास नऊ किंवा दहा दिवसाचे केले जातात. त्याच पद्धतीनं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे घट बसतो, म्हणजे आपण देवी बसवतो, घटस्थापना करतो, घट बसवतो तेव्हा घरातल्या देवांची पूजा करायची का? तर बघा, जेव्हा घटस्थापना होते तेव्हा देवही विड्यांच्या पानावर बसतात. म्हणजे माझ्याकडं आणि बऱ्याच जणांकडं अशीच पद्धत आहे बघा. ज्या दिवशी प्रतिपदेला आपण म्हणजे घट घटस्थापना करण्यापूर्वी आपण जी जी देवघरातली पूजा करतो त्यावेळी प्रत्येक देव हे आपण विड्याच्या पानावर बसवतो. मी बऱ्याच मागच्या व्हिडिओमध्ये, नवरात्रीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या घरातली देवपूजाही करून दाखवलेले व्हिडिओ आहेत, ते नक्की पहा. तर विड्याच्या पानावर देव बसवले जातात. नऊ दिवस देवांना एका जागी बसवलं जातं. आपण देवी बसते, घटस्थापना होते आणि आपल्या देवघरामध्ये पण आपले देवी वगैरे असते, त्यामुळे आपण तिला अभिषेक, आंघोळ म्हणजे स्नान घालू शकत नाही, पूजा करू शकत नाही. पण जर का तुमच्या घरामध्ये घटस्थापना तुम्ही करत नसाल तर तुम्ही घरातल्या देवांची पूजा रोज करायला हरकत नाही. पण ज्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते त्या घरामध्ये रोज नऊ दिवस तरी देवपूजा करायची नाही आपल्याला. बाकी सगळे आपल्याला म्हणजे सोपस्कार, आपल्याला सेवा करायची, आपल्याला वाचन करायचे, आपल्याला धूप दीप, आपल्याला घरामध्ये ऊद घालायचं आहे. देवीला ऊद हा भरपूर प्रिय आहे. आपण सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती देवाची करायची आहे, अगरबत्ती, कापूर जाळणं नवरात्रीच्या दिवसामध्ये खूप महत्त्वाचं आहे. बघा, नवरात्रीचे घट बसवल्यानंतर तुमच्या घरामध्ये जशी पद्धत असेल तर बऱ्याच ठिकाणचं मी सांगते, साधारण ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के घरामध्ये एकदा घटस्थापना झाल्यानंतर घट हलवत नाहीत.
देव हलवत नाहीत, देवांची पूजा करत नाहीत. पण तुमच्या घरामध्ये पूर्वापार देवांची पूजा करत असतील घटस्थापना करून तर तुम्ही करायला हरकत नाही, पण ते सर्वस्वी चुकीचं आहे. तुम्ही इतर पण तुम्ही खात्री करून घेऊ शकता विचारून तुमच्या घरातल्या मोठ्या व्यक्तींना. तर एका घरामध्ये किती घट बसवायचे किंवा घटस्थापना कोणत्या घरामध्ये करायची? बघा, आपल्या जे कुळ असतं, कुळाचं जे मेन कुटुंब असतं त्या घरामध्ये घटस्थापना केली जाते. आणि जी जो नियम महालक्ष्मी किंवा गौराई घेण्यासाठी आवश्यक आहे तोच नियम घटस्थापनेला आवश्यक आहे. म्हणजे बघा, तुमच्या मोठ्या मुलाचं लग्न झाल्यानंतर म्हणजे तुम्हाला स्वतःला सून आल्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये घटस्थापना करू शकता. कारण बघा, मुलाच्या लग्नामध्ये आपण नवीन देव घरामध्ये बनवतो, आपण देवांचे टाक बनवतो. घटस्थापना करण्यापूर्वी घरामध्ये देवांचे टाक असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण मूर्तीपेक्षा सुद्धा देवांच्या टाकांना भरपूर महत्त्व आहे. देवांच्या टाकांविषयीचे अनेक व्हिडिओ महत्त्वपूर्ण की ते कसे असावे, त्याचा फायदा काय, किती असावेत, घरात कोणते कोणते टाक असावेत, चुकीचे टाक असल्यावर घराला काय त्रास होऊ शकतो, हे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितले. त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये त्या गोष्टी सांगत नाही, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर घरामध्ये तुमच्या मोठ्या मुलाचं लग्न झाल्यानंतर तुमच्या घराच्या मध्ये जेव्हा सून येते तेव्हा तुम्हाला घरामध्ये गौराई घेण्याचा सुद्धा अधिकार आहे. म्हणजे तुम्ही महालक्ष्मी गौराई बसवू शकता आणि घटस्थापना करू शकता. अन्यथा जर का तुमचं एकत्र कुटुंब असेल आणि एकत्र मोठ्या कुटुंबात घट बसत असतील तर तुम्ही सेपरेटली घट बसवायची गरज नाही. तुम्ही उपवास कोणीही करू शकता. तुम्ही घट बसवा अगर नाही बसवा, तुमच्या घरामध्ये घटस्थापना करा किंवा नाही करा, पण उपवास कोणीही करू शकतं. अगदी महिला, पुरुष आणि अगदी ज्या मुलीसुद्धा आहेत कुमारिका, की ज्यांना सहन होतं नऊ दिवसाचे उपवास, त्या करू शकतात. फक्त शक्यतो वयोवृद्ध वयोवृद्ध स्त्रिया, वयोवृद्ध पुरुष, आजारी आपले जे वयस्कर लोक आजारी असतात त्यांनी शक्यतो उपवास करू नये. शक्यतो जी महिला प्रेग्नंट आहे, गर्भवती आहे, तिनं नऊ दिवसाचे उपवास करू नये. या पाठीमागं शास्त्रीय कारण असं की त्या दिवसामध्ये आईला व्यवस्थित अन्न पाण्याची, पौष्टिक अन्नाची बाळासाठी गरज असते आणि ती अवघडलेली असते स्वतः. त्यामुळे नवरात्रीचे उपवास ती क केल्यानंतर ॲसिडिटीचा किंवा इतर काही त्रास होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो प्रेग्नन्सीमध्ये उपवास टाळले तरी काही हरकत नाही. प्रेग्नन्सीमध्ये उपवास माफ असतात असं म्हणतात. जर का तुम्ही दरवर्षी नवरात्रीचे उपवास करत असाल आणि मध्येच प्रेग्नन्सी आली तर असं म्हणतात ना की नवरात्रीचे उपवास एकदा सुरू केल्यानंतर आपल्याला आयुष्यभर ते उपवास सुरू ठेवायचे असतात. जर का तुमच्यानं सहन होत असेल उपवास करणं तर तुम्ही करू शकता, पण शक्यतो आठव्या महिन्यानंतर किंवा सातव्या आठव्या महिन्यानंतर गर्भवतीला खूप त्रास होत असतो, म्हणजे बसायला उठायला त्रास होत असतो, पोट वाढलेलं असतं आणि तिला जेवण मुळातच जात नसतं. शेवटी शेवटी खूप अवघडते ती स्त्री. त्यामुळं तिला प्रेग्नन्सीमध्ये उपवास चुकवणं एक वर्ष तर माफ आहे. तर तुमच्या घरामध्ये जशी पद्धत आहे आणि तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही करू शकता. तर मी सांगत होते की आपलं जे मेन घर आहे, मेन घरामध्ये मोठ्या घरामध्ये जर का जिथं आपले सगळे मोठे घरातला सगळ्यात मोठा कर्ता पुरुष असतो, म्हणजे भावंडांमध्ये सगळ्यात मोठा भाऊ असेल आणि तुमच्या घरामध्ये परंपरा असेल तर त्या घरामध्ये घटस्थापना चालते. तुम्ही तुमचं कुटुंब विभक्त असेल म्हणजे मोठा भाऊ गावी आणि तुम्ही शहरामध्ये नोकरीसाठी असाल आणि जर का तुमच्या गावी घरामध्ये घटस्थापना असेल तर तुम्ही शहरात जिथं आहे तिथं घटस्थापना करण्याची गरज नाही. नोकरीनिमित्त तुम्ही असाल तर तुम्ही घरात नऊ दिवस अखंड दिवा लावू शकता, उपवास वगैरे करू शकता, पण घटस्थापना करण्याची गरज नाही. पण तुमची मनापासून इच्छा आहे आणि तुम्हाला असं वाटते मी आजन्म आयुष्यभर घटस्थापना करू शकते, तर तुम्ही घटस्थापना तुम्ही स्वतः सुरू करू शकता. पण तुमच्या घरामध्ये मोठ्या मुलाचं लग्न झाल्यानंतर तुम्हाला ही सुरुवात मात्र करता येईल. रोज देवपूजा करू नये, बाकीचे सर्व सोपस्कार नैवेद्य करावे. घरामध्ये महिलांनी नवरात्रामध्ये कुठली कामं करायची नाही आहेत, तर महिलांनी आणि पुरुषांनी दोघांनाही सांगते की कुठली कामं वर्ज्य आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घटस्थापना घरात झाल्यानंतर किंवा तुमचा उपवास असेल तर आपल्याला नऊ दिवस हे आपल्याला घरामध्ये नखं काढायचे नाही आहेत, केस कापायचे नाही आहेत, पुरुषांनी दाढी कटिंग ही करायची नाही आहे, महिलांनीसुद्धा जेवणामध्ये कांदा लसूण इतर जणांना जो करतो शक्यतो त्याचा वापर टाळावा. मांसाहार तर वर्ज्यच आहे, शक्यतो मद्यपान करू नये. आणि नऊ दिवस नवरात्रातल्या नऊ दिवसामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये सात्विक भाव असणं गरजेचं आहे. घरामध्ये कुठल्याही प्रकारची भांडणं, तंटे, मोठा आवाज, इतर वादविवाद हे नवरात्रीमध्ये ह्या गोष्टी करू नये. नवरात्रीमध्ये देवीचा आपल्या घरामध्ये अखंड वास असतो. सूक्ष्म रूपानं माता जगदंबा पृथ्वी तलावर अवतरते आणि ज्या ज्या घरामध्ये घटस्थापना होते त्या त्या घरामध्ये तिचा वास हा कायम हा असतो. त्यामुळं घरामध्ये खूप सुख शांतता लाभेल याकडं लक्ष द्यावं. सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे नवरात्रात घट बसल्यानंतर तुमचा जर का उपवास असेल तर तुम्ही नऊ दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. स्त्री आणि पुरुष पुरुष दोघांनीही ब्रह्मचर्याचं पालन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नवरात्रीमध्ये ज्यांचा ज्यांचा उपवास असतो ते लोक गादीवर शक्यतो बसत नाहीत, कारण असं म्हणतात की माता जगदंबा गादीवर बसलेली असते नऊ दिवस, त्यामुळं आपण गादीवर शक्यतो बसू नये. आणि झोपतानासुद्धा तुम्ही नाही का गादीवर झोपू नये, गादीवर बसू नये. तुम्ही चट चटई सतरंजी यावर तुम्ही झोपू शकता. नऊ दिवस आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. घटस्थापनेचा नवरात्रीचा उपवास तुम्ही जेव्हा करता तेव्हा शक्यतो जास्त चहा किंवा जास्त कॉफीचं सेवन आपल्याला टाळायचं आहे. या महत्त्वाच्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्यायचं आहे. शक्यतो ज्या महिला मिसरी वगैरे लावतात त्यांनी शक्यतो नऊ दिवस या गोष्टी टाळायच्या आहेत. ते सुद्धा एक प्रकारचं व्यसन आहे. शक्य असेल तर नऊ दिवस तुम्ही मिसरी वगैरे लावू नका किंवा तंबाखू वगैरे खातात बऱ्याच ठिकाणी महिला पुरुष दोन्ही खातात, तर ते आपल्याला टाळायचं आहे. कुठल्याही प्रकारचं व्यसन आपल्याला या नऊ दिवसामध्ये करायचं नाही आहे. तर अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीचे हे नियम पाळायचे आहेत. आपल्या घरामध्ये जर का सुतक आलं, जर का विटाळ आला तर काय करायचं त्याची माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देईल. त्यामुळे या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.